तू जरी नेता असेल, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकलास तू आता, हे तू विसरून गेलास. तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं, तू तुझं करिअर करायला पाहिजे होतं, तू तुझं काय असेल ते ती तुझी पद्धत होती.
दादा, मला सांगा, तुमच्या हत्येचा कट आणि जीवे मारण्याची धमकी दे देणाऱ्या दोन जणांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये गंभीर प्रकारचे खुलासे समोर येताना दिसत आहेत. नेमकं झालेलं काय आहे, कशामुळे तुमच्या हत्येची ही सुपारी देण्यात आल्याची नेमकी माहिती तुम्हाला मिळालेली?
नाही, त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहीत नाही. ती तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे. जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून आहेत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. मला धमकी नाही दिली एवढी, आणखीन ही ही अवलाद धमकी देणारी पैदा नाही होऊ शकत. पण एक गोष्ट सत्य आणि खरी पण आहे की हे खूप मोठं षडयंत्र कट रचला गेला. त्याला काय म्हणायचं, समजा हत्येचा, खुनाचा किंवा काय घातपाताचा, का जे काय असेल ते ते केलं केलं गेलं. एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय, घाट घातलाय. असल्या पैदाशीला मी नाही घेणार. पण बाळ, हे गोष्ट लक्षात ठेवतो, तू जरी नेता असेल, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकलास तू आता, हे तू विसरून गेलास. तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं, तू तुझं करिअर करायला पाहिजे होतं, तू तुझं काय असेल ते ती तुझी पद्धत होती. तू लोकांना काय केलं तेच जर दुसरीकडे करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत. तू हे काही करायलाच नको होतं. पण एक सांगतो याच्यातून, मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलणार. मी जर ऐकतोय ते, मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आत्ता की मराठा बांधवांची आंतरवालीकडे गर्दी व्हायला लागली, कारण घटनाच खूप गंभीर आहे. करणारापेक्षा करून घेणारा, करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला. तू तुला आणखीन माहित नाही, मी सुद्धा पाणी पाजू शकतो. मी क्षत्रिय कुळात वाढलोय, सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय. जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाळून समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा बेत नाही, तो क्षत्रिय मराठा मी आहे. ध्यानात ठेव. फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं. मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे.
हे असले धुडके किती काय येतात आणि किती काय जाते, असल्या खरकाट्या पायदशीला आम्ही आडवं बांधतो. त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं, प्रेम असल्यामुळं त्यांना दम निघत नाहीये. ते आंतरवालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली. त्यामुळं आपण शांत राहावं. मी व्यवस्थित आहे, एवढी टप्पर नाही कोणाची, ही गोष्ट करायची. आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा, तू इथून पाठीमागं काय केलं कोणाला कळलं नाही, इथून पुढं तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही. तो ह्या आयुष्यातली ही पहिली वेळ असेल की तू करायच्या अगोदर तुझं सगळं नेटवर्क, तो टोळी काय जे असेल ते गँगवार फांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलंय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली. याचा अर्थ तो समजून घे, आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत, आम्ही कच्चे नाही. आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील. कसल्या कामात आदेश देतात फडणवीस साहेब, कसल्या चौकशा, आता याच्यात सुद्धा गांभीर्याने लक्ष घालून आदेश देतील. हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब, ही सुद्धा खात्री आहे. बघूयात आता पुढं काय काय होतं.
पाटील, तुमच्या हत्येचं नक्की अडीच कोटी रुपयाची किंमत ठरल्याची देखील माहिती आहे.
लय मोठी आहे, मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय, ते सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही. मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो, नावानिशी मांडतो. फक्त एकच म्हणणं आहे आमचं, गृहमंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे. याला किती वेळेस माफ करणार? असंच जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे, डाग आहे. त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही ते सांगितलं. हा, आम्ही सांगितलं बा असं असं झालंय, बघा ही चौकशी करू, तुम्ही अटक करा, चौकशीला घ्या, त्याला नका घेऊ, आमचं काय नाही. आमचं काम आम्ही केलं, तुम्हाला सांगायचं. त्यांना आम्ही कायद्याला मानतो, लोकशाहीला मानतो. पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील, उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा का करायला लावायचा आहे. मला तर वाटतं शेवटच्या बुडापर्यंत कोणी पण असू दे, ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आणतील इथपर्यंतची खात्री आहे. नाही झालं तर पुढं बघू.
नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणात? जो कोणी आहे, ज्याचं नाव नाव तर तुम्ही घेतलेलं नाही, पण जो कोणी आहे जबाबदार.
मा हे बघा, मी कधी काय म्हणतात ना, ते बोलायला लागलो ना पोटात ठेवतो आणि इकडं ठेवतो ना, उद्या सरळ करणार मी सगळं, सगळं क्लिअर. काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवलं.
गृह मंत्रालय ठरवल, मुख्यमंत्री ठरवतील, फडणवीस साहेब ठरवतील, आमचे शिंदे साहेब आहेत, अजितदादाही लक्ष ठेवून असतील याच्यावरती. बघूया काय काय होतंय काय काय नाही. सांगण्याचं काम होतं, प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं. जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही? म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली. मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग आहे, त्याच्यावर तपास सुरू आहे, त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं.
बरं, उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार?
नाही, आता सकाळी सगळं दे देतो ना तुमच्या समोरच, अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार. पण एक सांगतो बेटा, तू लय चूक केली, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला. तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं, तू खूप चूक केली आता.